सर्वांना माझा नमस्कार. VINUSHREE Erandoliमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनाबद्दल सुंदर अशा चारोळ्या. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार सोडिला सुखी संसार, सोडिले सर्व घरदार सोडिला सुखी संसार. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. सर्वजण ज्या मंगल दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सर्वजण ज्या मंगल दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सूर्यकिरणांनी मिटला अंधार अन झाली प्रजासत्ताची पहाट, सूर्यकिरणांनी मिटला अंधार अन झाली प्रजासत्ताची पहाट.